ऐका, विचार हा किती आहे इतकही नाही बर, तो देणारा आहे ना आपला लंबोदर. आणि शकण्या काय मिरवतात, गणपतीला मोठा करतोय. आईला नको बोलू, बाबाला बोलून गणपतीला मोठा कर, बाबाला बोल आणि गणपतीला मोठा कर. विचार हा किती आहे अगं इतकही नाही बर. सीट डाऊन पोरांनो, शिटा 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 खाली, शिटा खाली. पाच मिनिट बुवान सांगितलं कोंबडा साडेतीन वाजले, जास्त नको. आज साडेसातीच आहे बुवाना, टेन्शन नका घेऊ. विचार हा किती आहे इतकही नाही बर, देणारा आहे ना आपला तो लंबोदर. काडवड करून सारी. मुंबईला काय झक मारतोयस, कर्ज काढायला लागतंय तुला. मुंबईला काय करतोयस, गाड्या करतोयस, काडवड करायला लागते तुला गणपतीला. बारा महिने काय करतोयस, भिका मागतोयस तिकडं, काडवड करायला लागते तुला गणपतीला. अरे ठेव ना त्यातलं पगारातलं वाचवून, एवढी काडवड करायची गरज काय? ऐका विषय, विषय कसा दिलाय बघा. म्हणून म्हणतो इसको कहते सचिन बुवा, अपना काटा साला पाणी भी नाही मागे. आणि यांचा घास नाही अजून, हे लांबोरे, हे डोंगरावरचे चिंबोरे. म्हणून सांगितलंय तुमचा असा भरीत करून खाई एक दिवस, सचिन बुवाचा नाद नाही करायचा. देणारा हे ना आपला तो लंबोदर, काडवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मात्र सजू दे घर. गसांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. हा बुवांचा गण, बुवांचा गण बक्षीस आले म्हणून देतो पोरांनो. ऐका, बुवानं सांगितलं तुम्ही आई नाही बोलायची, बाबांना सांगायचं घर सजवायला, अंगण सारवायला. बाबांना सांगा ना चड्डी आणू, बरबोड आणू, वस्त्र आणू, ब्लेड आणू. आणि हा रेडा पहिला भाद्रवा बाबा, त्यांना पटत नाही हे, म्हणून त्याला उत्तर कसं दिलंय बघा, बघा उत्तर कसं दिलंय ऐका. आणि तुमच्या गणाचं पण उत्तर देणार आहे, ऐका. मी काय म्हणते, आय म्हणते आता, मग आई आईला सांगतो ना काय काय आणू, मग आई काय म्हणते बघा, आई काय म्हणते, आई बाप सोडून, आई बाप सोडून गावी, अरे पोटासाठी गेलास तू रे. आई म्हणते, कसा बघा उत्तर, यांचे घास नाही वाजू म्हणून वर्षान दिलं का होईना, पण उत्तर परफेक्ट आहे, मान्य कर. तू नाही गेलास तरी जग मान्य करील आज, बघ करतोय का नाही बघ. हे दिलंय त्याला चार वेळा उत्तर. आई बाप सोडून गावी, आई म्हणते अरे गाड्या पोटासाठी गेलास तू रे, पण दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर, पाहिली नाही नातवंडाना मी वर्षभर, त्यांना भेटण्यासाठी मन हे, त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर. कारवड करायची गरज नाही. अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. काय काय अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला.
ए बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि मला सुनाला. ए बाबा.
बस बाबा बाबा बस. इसको कहते परफेक्ट उत्तर. आई म्हणते काय नको आणू, माझी नातवंडांना मी वर्षभर पाहिली नाही, सुनाला नातू नातीला माझ्या घेऊन ये. याच्यापेक्षा उत्तर काय असू शकतं? यांची घास नाही, यांचा उत्तर बघा मी कसं दिलंय उत्तर, ते मान्य करत नाही. हे म्हणते तुम्हाला नाही, नाही, तुझं गाणं ना, गाणं तुझंच ना, वर्षांनी देऊ दे नाही तर बारा वर्षांनी देऊ दे, गाणं तुमचं, गाणं तुमचं, मान्य करा ना मोठ्या मनाने, करा ना मान्य, ते तुमची नाही शाप ना. ऐका आता पुढं देतो देतो, कडक देतो, कडक देतो, तुम्ही थांबा. नाव तरी सांगाल का नाही ना, गाणं बोला फक्त. ऐका देतो. गण गायला बुवा, ऐका, मस्त गण आहे, सुंदर गण आहे. मला त्यांनी चॅलेंज केलंय, किंवा चॅलेंज म्हणण्यापेक्षा म्हटले बुवा उत्तर द्या असं बोलले, किंवा चाल तरी द्या. ऐका, प्रयत्न करतो. वैशाखी उन्हात बुवाचा गण, आकड पावसात. आता आकाड कधी, वैशाख कधी, श्रावण आत्ता गेला आणि आता भाद्रपद आला, आणि हा वैशाखात आणि आषाढात अजून आहे. आकाड म्हणतात ते जुन्या. मी ऐकला अगदी बुवा, काय मी काय बघायला नाही आलो तरी बुवाना माझा सावट दिसला इकडनं, म्हणजे माझा सावट दिसला तर एवढा, मग सचिन बुवाचा जर दिसला तर केवढा, म्हणजे कार्यक्रम. सचिन बुवांचा जर बघितली तर मग केवढा होईल का कार्यक्रम. देतोय गाणं, ऐका, त्यांचा उत्तर देतो, ऐका उत्तर देतो गाण्याचं, बघा तोडकं मोडकं देतो. वैशाखी उन्हात आकड पावसात, तुझ्या विना सोबतीला माझ्या कोण होत, पुसली नाही जात, सोडला ना हात, जगा वेगळं जगा आगळं गणा तुझं माझं नात. वा, आता तुम्ही हवा आत या जरा बाई. ऐका उत्तर देतोय देतोय देतोय, बराबर घेताय बुवा, थांबा, माग माग. ऐका उत्तर. आज या रणात मी आहे तुझे गीत गात. हक्षील हक्षील बुवा हक्षील, एवढा नको करू. ऐक, तू तुझ्या प्रमाणात सांग. आज तू तडाख करतोय बुवा ना, बापाचं आणि आईचं नाव काढलं म्हणून मला येड्या भोकाचा म्हटलं म्हणजे माझ्या आईला बदनाम केली हो तुम्ही, आणि बापाचं तुझ्या बापसान पैसे ठेवला काय म्हणून सांगतोय तुम्हाला. आज्या पंजा सकट देणार आहे आज, बघा कसं. आज या रणात आहे तुझं गीत गात, सांभाळील बाप्पा मी अरे तुझं माझं नात. आहे सोबतीला संकट काळात, अनुभवला तुला मी या माझ्या अंतरात. नको वाजू. आज या रणात आहे तुझं गीत गात, सांभाळील बाप्पा मी तुझं माझं नात. इसको कैसे कटिंग बुवा, तुमचे शब्द घेतले आणि कटिंग दिले त्याला, याला म्हणतात उत्तर. तुमच्या अजून घास पांडुरंग हरी. तुम्ही फक्त शकण्या मिरवा आणि चिंबोरे पकडा तिकडे डोंगरात, तुमचा कार्यक्रम नाही. आज तुम्हाला देतो विषय.